प्राध्यापक तोहीद इब्राहिम मुजावर राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभाग महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीसपदी निवड झाल्याबद्दल शासकीय विश्रामगृह सांगली या ठिकाणी सत्कार करताना एनसीपी शहर अध्यक्ष पद्माकर जगदाळे सर, सुरेश पाटील, जमील बागवान, दिग्विजय सूर्यवंशी, अतहर नायकवडी, ॲडव्होकेट अमित शिंदे, राधिका हारगे, उत्कर्ष खाडे इत्यादी उपस्थित होते.
आपण बघा की सिलेक्शन करत असताना खरं तर पहिला फोन मी अं, मला वाटतं केला होता. त्यावेळेला काही अडचणी सांगितल्या त्यांनी की बघू, येतो जातो वगैरे असं झालं. नाही, वैभवला मी सांगितलं. नाही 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 वैभवला मी सांगितलं, वैभवने त्यांना सांगितलं. परत मी फोन केला, थोडा उशीर झाला, पण त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. एक वेल एज्युकेटेड माणूस, एवढा मोठा एज्युकेटेड माणूस की ज्याचं समाजामध्ये, समाजाच्या बाहेर, हिंदू मुस्लिम ह्या सर्व क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम करतात. अशी माणसं राजकीय पक्षामध्ये सहजासहजी जात नाहीत. ते राजकीय पक्षात गेले की त्यांच्या बाकीच्या ह्याच्यावर परिणाम होतो. तरी सुद्धा आमच्या सर्वांच्या <laughs> विनंतीला मान्य देऊन त्यांनी अनेक इंजिनियर घडवलेत. अं, तुमच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये अनेक लोकांचं सिलेक्शन झालेलं आहे. खूप मोठं काम आहे. अशी व्यक्ती आपल्या पक्षामध्ये येऊन एका पदावर आलेली आहे, हा पक्षाचा सुद्धा बहुमान आहे.